शांताराम कटके मित्र परिवार, अनंत युवा प्रतिष्ठान पुणे आणि अनंत ग्रामीण सहकारी पतसंस्था यांच्या वतीनं 3 ते 9 जानेवारी दरम्यान कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती वाघोलीचे माजी उपसरपंच शांताराम कटके यांनी दिली आहे.
कीर्तन महोत्सवाचे हे तिसरे वर्ष असून पुणे नगर महामार्गालगत केसनंद फाट्याजवळ दररोज सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत हा सोहळा सुरू आहे. नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन ऐकायला मिळणार असून या कीर्तन महोत्सवाला वाघोली परिसरातील नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद देत असून पुणे जिल्ह्यातील सर्वच राजकीय नेते मंडळी या ठिकाणी भेट देत आहेत. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सोमनाथ आव्हाळे, आबिद शेख, युवराज दौंडकर, गणेश हरगुडे आणि अनंत युवा प्रतिष्ठानचे सदस्य परिश्रम घेत आहेत. कीर्तन संपल्यानंतर भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Wagholi, Pune.